अतिशय महत्वाचा अध्यक्ष महोदय बोला, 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 बोला। स्टेशन मध्ये सत्तावीस तारखेला अजय पनवेलकर यांनी एक तक्रार नोंदवली त्यांच्या मोबाईलवर फिरत फिरत एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली ती व्हायरल झालेली क्लिप घेऊन ते सांताक्रुज पोलीस स्टेशनला पोहोचले अध्यक्ष महोदय काय होतं या व्हायरल क्लिप मध्ये व्हायरल क्रिपचा जो मजकूर जो आपण ऐकला तर पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये जातीवाद कसा पसरेल एक फार मोठ षडयंत्र त्या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलंय काय व्हिडिओमध्ये म्हटलं गेलंय की एक कोणीतरी इसाम स्वतःच्या मांडीवर पहिलवारासारखा हात मारतो आणि म्हणतो देवेंद्र फडणवीस या देवेंद्र फडणवीसला या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही गाडणार महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वर्तमान उपमुख्यमंत्री यांच्यावरती या ही भाषा कोण आहे पुढे जाऊन म्हणतो फडणवीस तू कितीही आर एस एस चा पुढचा शब्द मला उच्चार उच्चारता येणार नाही अतिशय घानेडे प्रकारची शिवी या ठिकाणी वापरली आहे पुढे म्हणतो की देवेंद्र फडणवीस सारखे तीन मिनिटात महाराष्ट्रातले अख्खे ब्राह्मण आम्ही संपवून टाकू काय वाद करायचा आहे तुम्हाला कोणाला पसरायचा जातीवाद ब्राह्मण समोर लिहिलात तुम्ही कोणाला वाचवायचं पुढे जाऊन म्हणतात की आमच्यावर काय गुन्हे नोंद करायचे ते करा हा मराठ्यांचा महाराष्ट्र आहे आणि मराठेच राज्य करणार अध्यक्ष महोदय मी स्वतः मराठा आहे मराठ्यांची जेवढी आंदोलन झाली जेवढे मोर्चे झाले शांतते हो महत्वाचं पुढे महत्वाचं पुढे देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती आमच्यासाठी देव माणूस हो दे, आहे अध्यक्ष महोदय आमच्या फडणवीस साहेबांबद्दल जर कुणी असं बोलणार असेल हा इसम कोण आहे पोलीस स्टेशन मध्ये माहिती घेतली याच नाव आहे योगेश सावंत माननीय विरोधी पक्ष नेते आपल्याला इच्छिण येईल याचे सगळे संबंध कुठून आहेत याचे बारामतीहून संबंध आहेत माहिती घेतल्यावर कळलं तिथल्या सिनियर पी ला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे शरद पवारांचा नातेवाईक आहे रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या काय संबंध आहे काय संबंध आहे रोहित पवारचा मराठांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे पण मराठ्यांच्या आडून मराठ्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र रोहित पवार आणि त्यांचे बगलबच्चे करत असतील तर त्यामुळं मराठा समाजाला बदनाम करतात मराठ्यांचा एकही मोर्चा कधी चुकीच्या मार्गाने गेला नाही शांततेने निघाला पहिल्यांदा आपण पाहिलं की त्या मोर्चामध्ये दगडफेक झाली एसआयटी चौकशी सुरू आहे सगळं सत्य समोर येईल पण जी त्यावेळेस देखील या सभागृहामध्ये पंधरा वर्ष सदस्य आहे माननीय अध्यक्ष महोदय माहिती येत होती की शरद पवार गटाच्या एका आमदाराच्या कारखान्यात बैठक झाली कोणतो आमदार काय संबंध कुणी दगड पुरवायचे कुणी ते दगड मारायचे मारण्याच्या रचला गेला किती जातीय असता येईल याचा कळस झाला एक समाज तीन मिनिटात आम्ही संपवू एक समाज तीन मिनिटात संपवू त्याच्या पुढे देवेंद्र फडणवीस तुला संपव अध्यक्ष महोदय तक्रार केली युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याने त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं त्यात हा योगेश सावंत सापडला तो योगेश सावंत स्वतः म्हणतो मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद चंद्र गटाचा पदाधिकारी आहे आय टी सेलचा सा। तो सापडला त्याच्यानंतर ज्या सदस्याचं नाव त्यांनी शरद चंद्र पवार गटाचा म्हटलंय शरद पवारांचं नाव नाही घेतलं त्यांच्या ते पक्षाचं नाव घेतलंय आणि त्यामुळे माननीय विरोधी पक्ष नेत्यांना कदाचित हा चेक करा तुम्ही ते बोलले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रगड हे बोलले आहेत अध्यक्ष महोदय रोहित पवारांनी स्वतः सिनियर इन्स्पेक्टरला फोन केला अध्यक्ष हो काय संबंध अध्यक्ष महोदय या जातीवाचक शब्दाला उपमुख्यमंत्र्यांना संपव आणि म्हणून आम्ही म्हटलं अध्यक्ष महोदय मराठा समाज शांततेने आंदोलन करतो जारांगे पाटलांच्या आंदोलनाला सुरुवातीपासून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या बाजूनेच भूमिका घेतली ज्या वेळेला आमच्या लक्षात येत आहे की या मागे राजकीय हस्तक्षेप आहे बोलवता धनी कोण आहे टपा टपा टपाट्या सगळ्या गोष्टी बाहेर येतात आता त्याचा ऍड्रेस सुद्धा बारामतीच्या मतदारसंघातला योगेश सावंतचा हे काय चालू आहे कोण राष्ट्रवादीचा कोण रोहित पवारांचा संबंध आहे सगळ्या गोष्टीचा अध्यक्ष महोदय आणि म्हणून माझी विनंती आहे चौकशी आता आपण आदेश हा द्यायला पाहिजे की चौकशी मध्ये याच्या मागे योगेश सावंतच्या मागे कोण कोण आहेत राष्ट्रवादीचा संबंध काय शरदचंद्र गटाचा रोहित पवारांनी फोन केला होता का त्याचं कारण काय या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय ही माझी मागणी आहे अध्यक्षमध्ये